अरे बाला, चुकीच्या ठिकाणी आलाय तू. पाच वर्ष झाली मीच अं,
थांब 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 बाला, थांबा थांबा, सगळं सायलेंट व्हा. पण डायलॉग आहे.
मी तर इकडे आहे, माझा काही संबंधच नाही.
संबंधाने चिमटा कोणी घेतला सांगा?
मी नाही घेतलाय बाबा. मी इकडे आहे ना मम्मी.
वन टेक सोपा डायलॉग आहे.
पंकज भाऊ ये मागचे चिमटे घेता ना माझे.
ए थांबा रे, माझी रील झाल्यावर काय डुबगाव टाका त्याचे.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज तुम्ही थंबनेल बघून समजलं असेलच, आज आम्ही पनवेलला जाणार आहोत. पनवेलला शूट आहे, सोबत समीर आहे, मी, मम्मी आणि पुढे आम्हाला श्याम सर भेटणार आहेत. सकाळी काय झालं, निघताना कोलंबी बनवलेली, पण फक्त कोलंबी बनवलेली, भाकरी आणल्या नव्हत्या आणि भात बनवला नव्हता. त्यामुळे मग विक्रांत राजे उपाशी निघालेत घरातून बाहेर. राजांनी एक सोबत कलिंगड घेतला आणि कालच्या ब्लॉगमध्ये जो तुम्हाला दाखवलं मी कलिंगड कसा कापलेला, तसा तसाच्या तसा कापायला लावले आला. आता भाऊ काय दिवे लावतो तोपर्यंत आम्ही आहोत डोंबिवलीच्या ब्रिजवर.
तुम्ही कपलेलं त्याच्यापेक्षा भारी कापेन मी.
ही चाकू मोठी आहे ना, हिला धार आहे म्हणून
बहाणा नाही द्यायचा. चल मम्मी, तुला कसं वाटतंय?
बघू ना.
हो ना.
ना अर्धा अर्धा केला ना कलिंगड, अर्धा कलिंगड तुम्ही तिघं खा, अर्धा कलिंगड मी खान. बघू आता ह्यो कसा कपते, कधी बोलवते.
समीर मधी ठेव यांच्या तू बी लाग, यांच्या बीबी लाग, याचा हात स्टेरिंगला आहे.
हम्म.
तुम्ही पण टाकली ती बोलल्या त्याचे
क-
कला काप ना, आता काप, आता काप, तुझ्यापेक्षा भारी कापीन वाले हा. एक एक पोट बाजूला का तो कापायला लागला इकडे बघ. अच्छा याला काय अर्थ, असा कलिंगड कापल्यावर काहीच फायदा काय होतो माहितीये का? म्हणजे पीस बाय पीस काढून खाता येतात. मग अख्खी एकदाच फोड घ्यायची, मग ती काप खात बसायची, दोन साईडला गाल मागतात. हे बेस्ट आहे.
बघ चिकलो बघ.
असा बघ मग तुझा पोऱ्या, आपण दोघा आपण दोघा पहिले बोकांदा मरला.
म्हणून त्यानं दोन डायरेक्ट दिल्या.
हम्म श्याम मामा पण थांबा कपल.
सो चला आता मामा भेटले. मामा भेटल्यावर पण बाजूला समीर बसलेला.
हाय.
मामाने समीरला ओळखलंच नव्हतं. <laughs> मामा गाडी बघून पुढे गेलेले.
मला वाटलं एक्सवी असेल, मी बघत बसलो गाडी.
<laughs>
आम्ही समजलो मामानी समीरला बघले, आम्हाला बघलंच नाही.
बघलाच नाही.
नाही बघला मी.
नाही मी बघत आहे, मामाने बघला तरी पुढे गेलं.
मला मी गाडी गाडी बघत बसलो मी. मी माणसं कशाला बघितलं.
<laughs> सो चलो, कधीपासून जो अर्धा कलिंगड ठेवलेला मामा यायची वाट बघत, तो फायनली का
बघ जा
हे बघा
कापला का?
खावा.
असा बा- मामाचा काम बघ कसा असा भाच्याचा.
हा.
<laughs>
या
चला आता मस्तपैकी खात खात जातो, कारण तिकडे शूटला बाकी सगळे रेडी आहेत.
हा.
आम्ही पोचलो की मग शूट चालू होईल. चला शूटला जाऊया आणि तिकडे पण सगळ्यांना भेटूया आपण.
हम्म.
सो आम्ही पोचलो लोकेशनला आणि लोकेशन छान आहे, <clears throat> garden आहे. सो चलो आता यो कोणतरी उड्या मारते बघ इथं पाण्याने, डॉल्फिनवर.
डॉल्फिन.
सो चलो आता सगळे आलेले आहेत. इथे
हा
सगळा सेटअप लागलेला आहे. आमची आज्जाडी आमची आज्जाडी मेली पोरं आतमध्ये असतील,
ऊस वालत ठेवली ग.
हा सामान भारी ना ते.
सगळ्यांना भेटूया आपण.
उन्हान ठेवले ऊस बी त्यांनी बी.
वा, ऊस चांगला उचल
<laughs>
काय हे?
का तुम्ही?
हे वांदरे ते. हळदी हरबी पण इकडे काय चिंताच नाही त्यांना. उन्हान ठेवले डायरेक्ट.
पुन्हा ठेवून दिले.
सुखाच
हो ना, ते सुकवलं ना त्यांनी.
सो आम्ही पोचलो आता दुसऱ्या लोकेशनला.
तुमची एरिया नाही म्हणून आम्ही मग आम्हाला हा?
काही शिकव याला जरा,
आज्जाड्या मेल्या हो. बोला ना, शिवा दे, शिवा दे त्यांना सगळ्यांना.
याला शिकव जरा.
जा चापटी मार, जा मी येऊ जा.
पाऊन तास तिथं तरफडतो आम्ही.
माझ्या चापटी मार.
या या यो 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 यो.
हॅपी होली.
रोज बर्थडे असतं काय?
बसा.
मग
ये बस.
नको ना जेवायला बिवायला नको.
ए बाय, यांची मेकअप पुढे घेतो.
<laughs>
लगेच बसून ये जेवायला पण.
मग सवाल. पंकज भाऊ कुठं?
नाही नाही, बसा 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 बसा.
बसा बसा बसा.
पंकज भाऊ कुठं?
कोण पाहिजे?
पंकज भाऊजी
पंकज भाऊ. सो चला आता इकडे मेकअप वगैरे झाली, जेवण झालं, मेकअप झाली. आणि इकडे मम्मी कुठे गेली?
त्या त्यांच्या मदतनीस आहेत.
मम्मी, मम्मीची रंगरंगोटी पण झाली.
अंबाबाईच्या नावानं सांग मला.
कोणी केली?
ताई मेकअप आर्टिस्ट
<laughs>
मेकअप आर्टिस्टचं नाव सांग ना.
ताई सांग.
काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
Bhavika Patil, Bhavika Patil makeover.
Bhavika. अच्छा, थोडीशी पावडर याची तोंडाला लावली तर जरा बरा वाटला असता.
I D काय?
मेक ओव्हर ओव्हर लावतात ना
मेक ओव्हर नाही केला तर त्या समजेल कसा का आम्ही चेंज केलेला म्हणून.
ओव्हर.
रंगरंगोटी केलेली आहे असा.
हा, मोबाईल माझा चेतन वर.
नाही तिथं असेल तर समीर मोबाईल कुठं नाही. तू चला आता आम्ही जातो दुसऱ्या लोकेशनवर जिथे ॲक्च्युअल शूट करणार आहोत.
सो फायनली बाया उतरल्या आता.
चला पाव चेतन इकडे बघ. ए पावशे चला.
त्यांचे पाटले.
हा लात मारते बाबो, लात मारते नको
त्यांचा आहे तो, नको जाऊ. मग
अरे थांब, शूट ना डायरेक्ट लाईनला लाव तिथं मेन रोडला घे, नंतर शूट चालू करू आपण.
मग.
त्यांना बसल्यावर
सो इथं बाया बसायला रेडी आहेत,
थांबा थांबा मम्मी तू
परंतु बैल हाकलाचा ग. मम्मी उतरल्यावर, मम्मी उतरल्यावर हा याला नेऊन दे रंगसवीत.
थांब थांब थांब, बसू नको, त्यांना बसू दे, त्यांना बसू दे.
चपली काढ, चपली काढ.
आहे.
विघ्नेश
क्रॉस
<laughs>
ऐक ना, मी काय म्हणतो, बैल दाखवायचं.
क्रॉस बसा का? अरे बाया दाखव, बाया दाखव, मी सांगतो ना.
अरे सुच्चीच आहे इथं.
तू मानस ना रे, मानस ना?
तुमचा एक लॉंग शॉट घेतला झाला.
हम्म, ओळखलं तुला मी.
आपण लॉंग शॉट ते दोन पोरांना बाजूला हटवू आपण, नको टेन्शन घेऊ, क्रॉस अँगल करू.
हा हा आकल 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 धावर जर धावर <laughs>
साडी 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 तू साडी पकड, साडी तुझी. हा पकडून ठेव बस. हा
सतरा कोण वरतो त्या
पाय संपला का?
पैसा संपला तुमचा, पकडा एकमेकाला.
खाली शेण बघ, पायाला लागेल पुढे घेतल्यावर.
बघा चकडा बघा, माणसं बघा, बाई
चेतनच्या अंग
चले चेतन रशी घ्यायचा.
हे माणसं नाही रे, बाय
बाया.
हा कमरेला बांध, कमरेला बांध.
पाया पडा.
नको नको,
<laughs>
लांब राहते तिथं आरोग्य जागे माग माग.
हे बा
हे रोशन, हे बघ, हे असं घेतं.
ए तुम्ही सगळी मागे, पोरं सगळी मागे.
तुझी पण आहे साडी घे तू.
खालून घे, खालून मार, खालून मार, खालून मार लगेच. बाबा बाजू बाबा.
चालू इथं
सो इकडे आता
वा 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 वा.
शूट चालू आहे. डीओपी दादा कशा आहात?
इथं इथं दाखवा चटणी भरत.
एकदम मस्त. त्या दिवशी त्या दिवशी आमचा विषय झाला की भेटू लवकरच, आणि झाली भेट लवकर.
जोबी दादा खाण्यात मग आहेत.
<laughs>
तिथं सगळ्यांना तिथं भरत चालू.
अरे दादा माझे ती चटणी आहे, तुम्ही ज्यूस समजून घेतले ग्लासमध्ये.
रोशनला ज्यूस पाहिजे, काय करायचा?
रोशन पी, रोशन घोटच पी.
घ्या गोट काय
नाही नाही.
नंतर बरोबर घेल, सध्या ब्लॉक चालू आहे ना, बरोबर ना?
सो इथे शूट चालू आहे. अयो हे झाड टोचते. आणि इकडे ब्रेक घेतलाय, बाकी सगळे नाश्ता करण्यात बिझी आहेत.
ए रोशन घे.
हो बघत बाबा, हॅलो.
हाय.
ऍक्टिंग करता करता खरंच अंगाने व्हायची सुरुवात तुला.
नाही नाही नाही, जे शंभर टक्के आपल्याला देण्याचा प्रयत्न करायचा.
<laughs> हम्म
आपल्याला बोलवतात लोक, त्यांचं आपले शंभर टक्के द्यायचं, म्हणजे छोटा असो मोठा असो, आपण आपलं शंभर टक्के द्यायचं.
काम करणं हम्म. आपण आपलं शंभर टक्के द्यायचं नक्कीच.
हे पकड.
सो गाणं खूप छान आहे, आम्ही कधीपासून ऐकतोय. गाणं जेव्हा येईल, आम्ही आता ऑडिओ ऐकतो, ऑडिओ खूप छान आहे. जेव्हा व्हिडिओ येईल आणि आपले सगळे कलाकार जेव्हा त्यांचं शंभर टक्के देतील देतात, त्यानंतर गाणं जे होईल ते खूपच सुंदर होणार आहे. आणि ते
आणि एकविराईच्या पालखीला धमाल येणार आहे गाण्यात.
नक्कीच नक्कीच खूप धमाल होणार आहे. आणि इकडे लॉरेन्स बिश्नोईची एंट्री पण होऊ शकते.
ए बाई बाई, यो कलाकार दाखव पहिले.
हम्म? पावशे पावशे सेम बघत होत दिसते इथे लॉरेन्स बिश्नोईची पण.
भगत मामाचं पण घे, उभा राहतो नाचताना तो आई
तो नाही नाही तो मजेत.
आणि आपले दादा, हे आपले सिंगर दादा आहेत.
काय बोलतो? अरे
हॅलो. <laughs> सो तेच सांगत होतो की गाण्याचा ऑडिओ तर भारीच आहे आणि आता व्हिडिओ एवढा छान झाल्यानंतर पालखीला तर धुडगूसच होणार आहे.
बघूया आता कसं काय. शंभर टक्के शंभर टक्के.
नक्कीच. आणि आता हा मी सांगत होतो की इथे लवकरच लॉरेन्स बिश्नोईची पण एंट्री होणार आहे, कारण इथे कोणतरी हरिण मारले बघा.
सलमान खान आलता. कोण सलमान खानचं नाव घेशाल?
<laughs> चलो नाश्ता वगैरे करून घेतो. ज्यावेळी आणले त्यावेळीच गोलका करून बसून खावायला लागलं काही. तर
जेवण कोण आलं तरी बघलं ना.
यावी दोघं ये तिघ.
ये नाही फोन वर दाबते तो.
हम्म
मोबाईल भेटला जा घरातून.
यांचे रील्स शूट करतो.
थांब रे.
Okay ready start.
अरे बाला मीच नाही करोडपती झालो.
थांबा, ब्लू नाही केला.
पहिले पहिल्यापासून असा डायलॉग मारता.
हा स्टार्टिंग स्टार्टिंग घ्या, स्टार्टिंग पासून वन टेक घ्या.
अरे बाला चुकीच्या ठिकाणी आलाय तू. पाच वर्ष झाली मीच अं,
थांब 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 बाला, थांबा थांबा, सगळं सायलेंट व्हा. बाला चुकीच्या जागेवर आला.
कोणी चिमटा घेतला रे मागचा?
हा.
अरे बाला मीच पाच वर्ष ड्रीम इलेव्हन पैसे लागते खाली मोबाईल भेटला तर तुला कसे देऊ, जा घरा.
कोणी चिमटा घेतला?
बस
सांगायला बरं
मी तर इकडे आहे, माझा काही संबंधच नाही.
सोपा डायलॉग आहे.
संबंध नाही, चिमटा कोणी घेतला सांगा.
मी इकडे आहे ना मम्मी.
वन टेक सोपा डायलॉग आहे.
पंकज भाऊ हे मागचे चिमटा घेता ना माझे.
ए थांबा रे, माझी रील झाल्यावर काय डुबगाव टाका त्याचे.
अरे बाला चुकीच्या ठिकाणी आले तू. पाच वर्ष झाले मी ड्रीम इलेव्हन पैसे लावतोय. मीच नाही करोडपती झालो तर तुला कुठून झाली?
काय?
होईल का? होईल
बरोबर, सगळ्या ओके मध्ये होता आता.
वन टेक होईल का? कट शॉट घ्यायचा. ए भाई कट शॉट घे, अँगल बदलून.
हम्म, हम्म.
वन टेक नाही होणार त्यांच्याशी.
इथून घे, इकून घे मग.
नाही पहिला राहू दे, तो कट शॉट घेऊ. जिथं चुकतील ना तिथं कट शॉट मारू.
हा.
आता
हा समजला?
हम्म. एक एक आता परत पासून ना हे सगळं डिलीट करा.
परत एक अख्खा. हा हे सगळं डिलीट.
वर वरून घे ना. थांबा एक मिनिट.
ए सायलेंट.
स्टार्ट
अरे बाला चुकीच्या ठिकाणी आलाय तू. पाच वर्ष झाले मीच ड्रीम इलेव्हन पैसे लावतोय. मीच नाही करोडपती झालो तर तुला कुठे झाली मला इथलाच देऊ?
हा तो घे, तो क्लोज मार. अरे मीच नाही करोडपती झालो, तुला कुठं झाली मोपाय देव, जा घरातून. बस.
मेहनत
मीच नाही
मीच नाही करोडपती झालो तर तुला कुठच्या झाली मोपाय देव, जा घरा.
मेहनत.
स्टार्ट.
मीच नाही करोडपती झालो तर तुला कुठून झाली मी इथला?
भाऊ तू इकडून ये ना.
जुगान पे लगाओ लगाओ यार.
मीच नाही करोडपती झालो तर तुला कुठच्या झाली मोपाय देव, जा घरा.
इथे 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 आपण मूव्ह करू. पंकज भाऊंच्या इथे. तू बंद कर. स्टार्ट.
मीच नाही करोडपती झालो तर तुला कुठून झाली मी?
नको रे, नको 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 नको. बाबो
आता नख बघ फक्त.
गाणी बजाव ना.
सो चला आता फायनली शूट आटपला, अं, सगळे निघाले.
बाबा पण दिसतील.
नीतावहिनी, नीतावहिनी बाय बाय, भाऊ बाय बाय. हेमाताई प्रिन्सेस पण गेली.
जाम बघितला आम्ही.
हा ना,
सो आणि ते बाबा पण आहेत.
ते बारीक बारीक पोरा जरा तुमची कार्यक्रम
हा पोरीची ती.
<laughs>
ते मच्छे बिच्छे तुम्ही या करायचे ना बाबा, जाम बघितलंय.
हा हा का?
हे पण असंच आहे, ते दुसरे भाऊ ते पण,
हा पंकज भाऊ,
हा जाऊ इथे.
हा ते पण मी यांना बघितलं म्हणजे सांगितलं, मी कार्यक्रम होता ना
चला चला,
हा
होतो बोलतो मी बघितलं शिवाय का सांगा बघू.
<laughs>
हो बरोबर. या आता तुम्ही पण दिसाल उद्या टीव्ही.
Thank you. So चलो आता आम्ही जातो, अं, जेवायचं आहे आता, जेवणाचा सगळा प्रोग्राम आहे बहुतेक तरी.
चला बाबा.
सगळे निघतो आता. मामा कसा होता शूट?
हा,
मस्त होता ना?
मस्त मजा आली. कपडे चेंज करणं मग इथे हळदी बाटलीच घातले मी.
हळदीत होते हा.
मामानी रास भंडार रोले.
धमाल आली, लोकांना पण आवडलं जरा.
<laughs>
हा
हो, ऑडिओ व्हिडिओ दोन्ही खूप छान झालंय. सो गाणी आल्यावर मी तुम्हाला रील शेअर करेन. अं, आत्तापर्यंत आम्हाला मजा आली आहे. I hope गाणे बघताना तुम्हाला पण मजा येईल. चला आता आपण जाऊया जेवायला. सो चला आता आम्ही आलो जेवायला आणि
जेवणाचा स्पॉन्सर
या भाईला काही दिलाच नाही इकडं. काय भाई,
त्याचा उपवास आहे,
त्या त्याचा नंबर लागेल,
उपाय आहे का म्हणजे?
उपवास आहे त्याचा.
त्याचा नंबर लागेल.
नुसती
कशा नॉपी नॉर्मल
आणि
रोटी खाईल.
खातो.
आमचे सिंगर दादा पहिला मान अध्यक्षांचा.
हे बाई बाई, आला मम्मीचा ताट इकडे कुठं आले हो?
पहिला मान अध्यक्षाचा घे बाबू, घे हे घ्या, घ्या.
घे मम्मी.
घे मम्मी, घे घे घे
नाही माझा यो
म्हणजे
घे तू घे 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 तू घे तू घे फक्त तू घे.
माझा आहे, माझा आहे.
तोंड बघ जीवावर असत.
मी काय बोलतो, रोटा किती सांगितलं पहिले?
टोटाट घे, तुला तुला टोटाट घे घे तो
सगळा मान दिला.
माझं सांग.
मम्मी, तो तू त्याचा उचल ना.
तो पण घेऊ का?
हा
समीर कांदा घे.
घे बाई.
चला, सगळ्यात पहिला मान आम्ही चेतन पावशेला दिलेला आहे. पावशे हो पावशे.
चला आता काय लागतं? हा नाही तेव्हा नुसता ब्लॉग मध्ये येईल.
आता तुझं लगीन झालं.
हे, भाई भाई आजकाल लागतं नाही तेव्हा नुसता ब्लॉग मध्ये येईल.
भात बघ, भात बघ. हो.
कोण जेवीन ते? हा?
जेवढ्या पाठवले तेवढ्या परत.
हा हा हा.
आता गेला.
So, चलो मस्त
आज कसा रस्ता चुकले पण हो.
चेतन भाई आपला माणूस आहे. चेतन आहे का नाही?
मान पण ना आलवी बघला.
म्हणजे नाही.
बघ बघला.
चेतन ये आपण दोघं भाऊ हो ना, मी तुला एक घास भरवतो, तुम्हाला एक घास भरवूया.
सगळं आवरी भाऊ म्हणती नाही बोल.
<laughs> चलो आता आम्ही पोचलो.
जाऊ दे, विचार सोडून दे सर्व डोक्याला ना.
चलो बाय बाय, भेटू परत.
चला, बाय बाय, Okay, good night.
तुझं काय रे?
सोडून दे बरं विषय, जाऊ दे.
अरे बाबा,
पुरा कलरचं या दाखवून.
तो होलीला भेटला नाही ना आपल्या हातान. माको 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 मी येऊचे माको ना तू माको माको. सो आम्ही पोचलो घरी आणि फायनली दिवसभरांच्या दिवसभराच्या शूट नंतर फायनली घरी पोचलो आणि आता
कलर एवढा त्या दिवशी कलर भरले तो. याला ओलीला आणला तर कलर तो हा, भरलेला कलर.
<laughs>